श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघूयात सत्तावीस सप्टेंबर महाराष्ट्रातील आजच्या ठळक बातम्या. तिसरा हप्ता जमा करताना आनंद होत आहे. राज्याच्या मंत्री आदित्य तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे. महिलांच्या खात्यात एकोणतीस तारखेपर्यंत तिसऱ्या हप्त्याचे पैसे येणार. राज्यात आज देखील मुसळधार पावसाचा इशारा. पालघर जिल्ह्यासह ठाणे, नाशिक या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, सातारा, अहमदनगर या ठिकाणी आता येलो अलर्ट दिलेला आहे. राज्यात अठरा हजार आठशे अठ्ठावीस नवीन रोजगारांची निर्मिती. त्यामुळे नक्कीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तरुणांना एक आनंदाची बातमी दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात अठराव्या हप्त्याची तारीख आलेली आहे. पाच ऑक्टोबर रोजी हा अठरावा हप्ता जमा होणार आहे. प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. भंडाऱ्यात एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. जेवणात पाल पडली आणि ते जेवण खाल्ल्याने एकावन्न जणांना विषबाधा झाल्याची घटना समोर येत आहे. लाडक्या बहिणीचे पैसे लवकरच जमा करू. एकोणतीस सप्टेंबर पर्यंत हे सर्वांचे पैसे जमा होतील. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मोठे वक्तव्य. सोन्या चांदीचे सर्व रेकॉर्ड मोडले. सोने चांदी भरपूर वाढले. दहा ग्रॅम सोन्यासाठी सत्याहत्तर हजार वीस रुपये, बावीस कॅरेट सोन्यासाठी सत्तर हजार सहाशे, अठरा कॅरेटसाठी सत्तावन्न हजार सातशे सत्तर रुपये. चांदीत देखील दोन हजार दोनशे वीस रुपयांनी महाग झालेली आहे. एक किलो चांदीचे दर पंच्याण्णव हजार रुपये झालेले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांची लाडक्या बहिणीला भावनिक साथ. लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्यांनी ती योजना बंद करतील हे स्पष्ट केले. आता बहिणींनी निर्णय घ्यायचा आहे, आपल्या स्वप्नांना पंख देणाऱ्या महायुतीला साथ द्यायची की स्वप्नांची राख रांगोळी करणाऱ्या विरोधकांना साथ द्यायची, अशी भावनिक साथ उपमुख्यमंत्री अजित पवारांनी लाडक्या बहिणीला घातली आहे. राज्यसेवा परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. यानुसार महेश घाटोळेने राज्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे, तर प्रीतम सानमते दुसरा, वैष्णवी बावस्कर हिने मुलींमध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे. लवकरात लवकर राशन कार्ड केवायसी करून घ्या. एकतीस ऑक्टोबर पर्यंत ही मुदत देण्यात आली असून जर केवायसी न केल्यास रेशन धान्य एक नोव्हेंबर पासून त्यांना बंद होणार आहे. सर्वांसाठी आणखीन एक मोठी आनंदाची बातमी. पेट्रोल डिझेलचे दर तीन ते चार रुपयांनी स्वस्त होणार. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीत मोठी घसरण झाल्याने पेट्रोलच्या किमती कमी होणार आहेत. ऑक्टोबरमध्ये जवळपास पंधरा दिवस बँकांना सुट्टी असणार आहे, त्यामुळे सर्व बँकेचे कामं करून घ्यावेत. लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींना सांगितलेलं आहे की निष्कारण घाई गडबड करून स्वतःला त्रास घेऊ नका, सर्व पात्र भगिनींना या योजनेचा लाभ मिळणार आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हणाले आहे. ही योजना बंद होणार नसून ही ला चालूच राहणार आहे. तिसरा हप्ता तुमच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे. तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील ह्या ठळक घडामोडी होत्या. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. Thank you. Swami Samarth.